जय हिंद मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा फॉर्म भरू शकता. स्क्रीनवर दिलेली लिंक तुम्ही गुगलवर सर्च करायची आहे. ही लिंक सर्च केल्यानंतर पहिल्याच ऑप्शनला तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही वेबसाईट दिसल. या वेबसाईटवर तुम्ही आधार कार्डप्रमाणे तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकताना एक कॅपिटल अक्षर, काही स्मॉल अक्षर, एक @ किंवा हॅशसारखं चिन्ह आणि 123 वगैरे अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड बनवायचा आहे. यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज, म्युनिसिपल काउन्सिल, शहरात राहत असाल किंवा गावात राहत असाल, तुमचा जसा आधारवर ॲड्रेस आहे त्या हिशोबाने तुम्ही तुमचा पूर्ण ॲड्रेस यामध्ये सबमिट करायचा आहे. ॲड्रेसनंतर मित्रांनो तुम्हाला खाली कॅप्चा येईल. दिलेला कॅप्चा भरल्यानंतर एक 4 अंकाचा OTP तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवण्यात येतो. आलेला OTP तुम्ही या व्हेरीफाय OTP हे जे काही 4 बॉक्स दिलेले आहे यामध्ये तुम्ही सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर तुमचं लॉग इन क्रेडेन्शियल्स बनलेलं आहे. आता तुम्ही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे होम पेजवर याल. येथे लॉग इन या ऑप्शनला तुम्ही क्लिक करू शकता आता, कारण तुमचं साईनअप झालेलं आहे. एक आहे क्रिएट अकाउंट आणि दुसरं आहे लॉग इन. तर लॉग इनमध्ये तुम्ही मोबाईल नंबर आणि बनवलेला पासवर्ड टाका, त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इन करा. आता होम पेजवर खूप सारे काही ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. यामध्ये तुमची प्रोफाईल, तुम्ही केलेले अर्ज किंवा तुमचं स्टेटस यामध्ये तुम्ही बघू शकता. तर एक नंबरचा जे काही होमच्या शेजारी आहे त्यावर तुम्ही क्लिक करा, कारण आता आपल्याला अर्ज करायचा आहे. तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला परत कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर पुढे जायचं आहे. त्यासाठी सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. सबमिट केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. येथे तुमच्या आधार कार्डप्रमाणे जसं स्पेलिंग आहे तसं spelling full name as per Aadhaar इथे टाकायचं आहे. लग्न झालेलं असेल तर हजबंड हा ऑप्शन निवडायचा आहे. हजबंडचं नाव लिहायचं आहे. लग्न नसन झालेलं तर इथं वडिलांचा ऑप्शन चूज करायचा आहे आणि खाली मेडेन नेम म्हणून जे काही ऑप्शन आहे तेथे तुम्ही जी काही कन्या आहे ज्यांचं लग्न नाही झालेलं त्यांचं नाव टाकायचं आहे. मॅरिड असेल तर मॅरिड म्हणून ऑप्शन क्लिक करायचं आहे. आता तुमचा जर महाराष्ट्रात जन्म झालेला असेल तर येस करायचं आहे. नो केलं तर राईट साईडला स्टेटची नावं येतात. तर आता महाराष्ट्रातील व्यक्तीचा फॉर्म भरत आहोत तर आपण तिथं येस करायचं आहे. ॲप्लिकंटचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. जसा आधारवर ॲड्रेस आहे त्याप्रमाणे तुम्ही शहरात राहत असाल, गावात राहत असाल, जे काही गल्ली मोहल्ला जो काही ॲड्रेस आहे तो येथे टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. सर्व्हर थोडं डाऊन असेल तर तुम्ही 10 मिनिटांनी पुन्हा ट्राय करू शकतात, परंतु अगदी व्यवस्थित चालू आहे सर्व्हर. हे बघा, पूर्ण ॲड्रेस टाईप केलेला आहे. त्यानंतर तुमचा जो कोणता जिल्हा आहे जिल्हा क्लिक करायचा आहे. त्यानंतर तालुका क्लिक करायचा आहे. जर तुम्ही सिटीतच राहत असाल तर सिटी, तालुका हे पण सिटीच क्लिक करा. म्युनिसिपल कॉर्पोरेशन कोणती नगरपालिका आहे तुम्ही ती सिलेक्ट करायची आहे. सगळी माहिती अगदी व्यवस्थितरित्या भरून घ्या. भरल्यानंतर पुढे तुम्हाला ऑप्शन दिसेल मोबाईल नंबरचा. तर मोबाईल नंबरमध्ये तुम्ही मोबाईल नंबर टाकून द्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीशीर वाटला तर नक्की लाईक करा आणि काही प्रॉब्लेम असल्यास नक्की कॉमेंट करा, त्यावर उत्तर दिलं जाईल आणि आवश्यक तो व्हिडिओ पण बनवला जाईल. हे बघा मित्रांनो, तुम्ही कोणत्या, जसं आता मी नाशिकमधील व्यक्तीचा फॉर्म भरत आहे तर नाशिकमधील तुम्ही कोणत्या साईडला राहतात, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम किंवा जे काही उपनगर आहे ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाईप करा. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर पुढे तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल, त्यानुसार तुम्ही अजून कोणती एखादी शासनाची, महाराष्ट्र शासनाची किंवा केंद्र शासनाची एखादी पेन्शन किंवा इतर काही फायदा घेत असाल तर येस करा. येस केलं तर शक्यतो तुम्हाला हा फायदा मिळणार नाही, घेत नसाल तरच हा फॉर्म भरला जातो आहे. तर नो केल्यानंतर खाली बँक डिटेल येईल. बँक डिटेलमध्ये बँकचं पूर्ण नाव टाकायचं आहे. तुमची जी काही बँक आहे, स्टेट बँक, महाराष्ट्र बँक किंवा ICICI bank, बँकचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबरमध्ये अकाउंट डिटेल्स टाकल्यानंतर IFSC code टाकायचा आहे. बँकेचा IFSC code टाकल्यानंतर जसं तुमचं पासबुकवर नाव आहे तेच नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बँक डिटेलमध्ये तुम्हाला बँकेचं नाव, अकाउंट नंबर, IFSC code आणि जसं बँक पासबुकवर नाव आहे तसं नाव टाकून घ्या. टाकल्यानंतर खाली एक ऑप्शन येईल, तुमचं आधार बँकसोबत लिंक आहे का, यस ऑर नो. यामध्ये तुमचं बँकला जर अकाउंटला जर आधार कार्ड सीडिंग असेल, लिंक असेल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा. कारण आजकाल कोणतेही पैसे हे शासनाचे तुमच्या आधार लिंक नंबर.